नमस्कार मंडळी, आईच्या पाहुणचारमध्ये मी आपलं स्वागत करते. आज आपण पावसाळी रानभाजी स्पेशलमध्ये केवळ्याचे गरगट किंवा पातळ भाजी कशी करायची ते पाहू. केवळ्याच्या भाजीमध्ये अनेक औषधी गुणधर्म आहेत, तर अशी औषधी पौष्टिक kavlyachi bhaji कशी करायची ते पाहू. kavlyachi bhaji कोवळी बघून घ्यायची. ही भाजी लाजोळीच्या पानाप्रमाणे दिसते. या भाजीचे एक एक पानं निवडून घ्यायची. ही भाजी जून असल्यास कढीपत्त्याच्या पानाप्रमाणे याची पानं ओढून घ्यायची. ही भाजी डोकेदुखी, केस गळती, कानदुखी, पोटातील इन्फेक्शन, मूळव्याध तसंच डायबिटीज, खोकल्यावर ही भाजी अतिशय गुणकारी आहे. या भाजीचे सेवन गरोदरपणात बायकांना अतिशय फायदेशीर ठरते. तसेच किडनी स्टोनच्याही आजारात या भाजीचा उपयोग होतो. या भाजीच्या पाल्याची पेस्ट करून त्याचा लेप डोकेदुखीस उपयुक्त ठरतो. अशी ही बहुगुणी भाजी प्रत्येक सीझनमध्ये आवर्जून खाल्लीच पाहिजे. kavlyachi bhaji निवडून झाली आहे. आता ही भाजी 2-3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आणि नंतर मिठाच्या पाण्यात एक 5-10 मिनिटं बुडवून ठेवायची. ही भाजी श्रावणातल्या सोमवारी उपवास सोडताना खाल्ली जाते. तसेच ही भाजी ऋषीपंचमी, गौरी येतात त्या दिवशी गौरीच्या नैवेद्याला केली जाते. आता ही भाजी मिठाच्या पाण्यातून काढून पुन्हा एकदा स्वच्छ पाण्याने धुवून 5-10 मिनिटं निथळत ठेवायची. पाववाटी मिक्स डाळ घेतली आहे, तूर आणि मुगाची. ही डाळ स्वच्छ धुवून अर्धा तास भिजण्यासाठी ठेवायची. kavlyachi bhaji ही चिकट असते, त्यामुळे ही भाजी जास्त बारीक चिरायची नाही. जास्त बारीक चिरल्यास त्याचा चिकटपणा आणखी वाढेल. तुम्हाला ही भाजी चिरायची नसेल तर शेवग्याच्या भाजीप्रमाणे किंवा कढीपत्ता जसा सोलतो त्याप्रमाणे निवडून घ्यायची. 3 हिरव्या मिरच्या चिरून घ्यायच्या. 1 कांदा बारीक चिरून घ्यायचा. फ्रेंड्स, या रेसिपीचे साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे. तुम्ही माझ्या चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या नवीन रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. 4 लसूण पाकळ्या खिसून किंवा ठेचून घ्यायच्या.
कढईत 2 टेबलस्पून तेल गरम करून त्यात 1 चमचा मोहरी घालायची, पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद घालायची. मोहरी तडतडल्यावर त्यात हिरव्या मिरच्या घालायच्या, चिरलेला कांदा घालायचा आणि हा कांदा छान गुलाबी रंगावर परतून घ्यायचा. कांदा परतून झाल्यावर त्यात खिसलेला लसूण घालायचा. आता यात भिजवलेल्या डाळीतलं पाणी काढून उकळून घेतलेली डाळ घालायची. आता हे मिश्रण 2-3 मिनिटं छान परतून घ्यायचं. आता या मिश्रणात 1 चमचा लाल तिखट, पाव चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धने पावडर घालायची, पाव चमचा जिरे पावडर घालून छान मिक्स करून घ्यायची. आता या मिश्रणात चिरलेले केवळा भाजी घालायची. आता हे मिश्रण छान व्यवस्थित परतून घ्यायचं. ही भाजी चिकट असल्यामुळे त्याचा चिकटपणा थोडा कमी करण्यासाठी त्यात 1 टेबलस्पून कोकमाचे आगळ घालायचे किंवा यात चिंचेचा कोळही घालू शकता. आता ही भाजी छान मिक्स करून त्यात भाजलेले किंवा कच्चे शेंगदाणे घालायचे. आता ही भाजी छान शिजण्यासाठी 1 ग्लास पाणी घालायचे. आता यात चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि 5 मिनिटं भाजी शिजू द्यायची. आता या भाजीत घालण्यासाठी एका भांड्यात 3 चमचे डाळीचे पीठ घ्यायचं, त्यात पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता हे डाळीचं तयार बॅटर भाजीत घालून छान मिक्स करून घ्यायचं. आता ही भाजी छान मिक्स करून 10 मिनिटं छान शिजवून घ्यायची. भाजी शिजेपर्यंत भाजीला वरून घालण्यासाठी लसणाची फोडणी करू. यासाठी 8-10 लसूण पाकळ्या स्लायसरने स्लाइस करून घ्यायच्या किंवा ठेचून घ्यायच्या. लसूण चिरून झाला आहे. कढईत 2 पळ्या तेल गरम करून त्यात 1 चमचा मोहरी घालून ती तडतडल्यावर त्यात हिंग घालायचा आणि चिरलेला लसूण घालायचा. लसूण छान लालसर रंगावर तळून घ्यायचा. पाव चमचा हळद घालून गॅस बंद करायचा. गॅस बंद करून त्यात 1 चमचा लाल तिखट घालायचा आणि फोडणी छान मिक्स करायची. आता भाजी छान शिजली आहे. एका बाउलमध्ये आवश्यक तेवढी भाजी काढून घ्यायची आणि या भाजीवर लसणाची फोडणी घालायची. ही भाजी भाकरीबरोबर, भाताबरोबर खायला अतिशय छान लागते. माझ्या नवीन रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. तुम्हाला रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.